सांगलीतील हॉस्पिटलची वंचित बहुजन आघाडीकडून तोडफोड सांगलीतील एका रुग्णालयाची वंचित आघाडीकडून तोडफोड करण्यात आली आहे रुग्णालयात घुसून वंचितच्या कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलची जोरदार तोडफोड केली शहरातल्या विश्रामबाग चौकीतील डॉक्टर शरद सावंत यांच्या आदित्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये शासकीय योजनेअंतर्गत उपचार केले जातात मात्र या ठिकाणी शासकीय योजनेतून उपचार करून देखील रुग्णांकडून पैसे घेण्यात येत असल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीकडून तोडफोड करण्यात आले वंचितच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयात घुसून जोरदार घोषणाबाजी करत रुग्णालयातील असणारे काचा आणि साहित्यांची नासधूस केले दरम्यान रुग्णालय प्रशासनाकडून आरोपांचे खंडन करण्यात आले लाभार्थ्याकडून कोणत्याही प्रकारचे जादाचे पैसे घेतले जात नसल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलं विशेष म्हणजे विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या समोरच हे हॉस्पिटल आहे आणि हॉस्पिटल फोडत असताना पोलिसांना याची कोणतीच माहिती कशी कळली नाही आणि घटना घडत असताना विश्रामबाग पोलीस काय करत होते असा प्रश्न देखील या निमित्तानं निर्माण होतोय সমোরে সমোরে ওয়া লাগে সমোরে কোনা গেল সমোর মাজে মাজে লো মাজে পইছে কত রেডি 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 রক্ত গলা চাই এই এ লোজি জেডা ছেডা ছেডা জেডা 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 না জেডা না জেডা या आदित्य हॉस्पिटलमध्ये गेले जवळजवळ महिना दोन महिने चार महिने झालं आम्ही पाठपुरावा करत आहे की गोर जी तुम्ही योजना जी ज्योतिबा फुले योजना आहे आणि बांधकाम कामगाराची आरोग्य योजना आहे त्या योजनेचे जे लोक आहेत ती लोकांना वेगळी स्टेटमेंट दिली जाते वेगळी त्यांना वागणूक दिली जात्या आणि यांच्या मूळ लोकांना वेगळी वागणूक दिली जाते पहिली गोष्ट त्यांना ॲडमिट तुम्हाला जर उपचार करायचा असेल तर दहा ते पंधरा दिवस तुम्हाला ॲडमिट व्हायला लागते म्हणून सांगतात आणि दहा ते पंधरा दिवसानंतर जवळजवळ दहा ते वीस हजार रुपये प्रत्येक पेशंटला प्रत्येक दिवसाला दहा दहा हजार असे एक लाख लाख रुपये बिल केलं जातं आणि तेवढे लाख लाख रुपये या शासनाचं बिल करूनसुद्धा या लोकांनी पुन्हाच Uh, uh, जी पेशंट आहेत त्या पेशंटाकडून सुद्धा या लोकांनी पैसे घेतलेले आहेत पैसे घेतात आणि पैसे घेऊन त्यांना अशी हिण वागणूक देतात इतर पेशंटला वेगळी वागणूक आहे ना या गोरगरीब जी लोकं येतात त्यांच्यासाठी वेगळी वागणूक आहे या पद्धतीनं आम्ही कामगार आयुक्तांना याच्याबद्दल तक्रार केली ती तक्रार करून त्यांना आम्ही सांगितलं त्यांच्याबरोबर मोर्चा काढले सगळे आंदोलन केली परंतु यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही ही लोक आहेत ते पैसा खातात गोरगरिबाचे आणि अधिकाऱ्यांना मोठ्या राजकीय नेत्यांना देतात आणि देऊन गोरगरिबांची पिळवणूक करतात सांगली मिरज तशाच सगळ्या हॉस्पिटलमध्ये ज्योतिबा फुले योजना घेतली जाते आणि वर्ण लोकांकडं पैसे घेतले जातात त्यांना जेवण चांगल्या पद्धतीने दिलं जात नाही अशा अनेक एक तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत या तक्रारीचा पुरावा आमच्यापेक्षा आहे हा जो पेशंट आहे या पा पेशंट सात दिवस ॲडमिट केला प्रत्येक दिवसाचं दहा दहा दिवसाचं त्याचं बिल आलेलं ते आमच्या कॅ मोबाईलवर आहे ही बिल असतानासुद्धा ही पावती आहे त्याची या पावतीप्रमाणे यांच्यावर पुन्हा बिल आकारणी केलेलं आहे आणि अशा पद्धतीचं ही जी कुठ कारस्थान यांच्या प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे ही प्रशासनाच्या माध्यमातून कुठ कारस्थान चालू आहे याला अशाच पद्धतीचं उत्तर दिलं पाहिजे दुसरी गोष्ट सांगतो जर या सांगली आणि मिरजमधल्या महात्मा ज्योतिबा फुले योजना आणि बांधकाम कामगाराची जी योजना आहे त्याच्यामध्ये जर कुणी भ्रष्टाचार केला लागलेला दिसलं तर वंचित बहुजन आघाडीचे त्याचे गाठ आहे त्यांना आम्ही गप बसणार नाही त्यांना आम्ही परवानगी घेणार नाही या लोकांनी अक्षरशः माणसं मारून टाकल्यात अक्षरशः त्यांच्या हातामध्ये पैसा नाही म्हणून त्यांनी उपचार दिले नाहीत आमच्या पहिल्या गेल्या आठवड्यात एक कॅन्सरचा पेशंट अक्षरशः त्याला उपचारासाठी पैसे नसल्यामुळे ते मध्ये तडपडून मेला यासारखे एक नाही तर कित्येक माणसं गोरगरीब जे रस्त्यावर जगणारी रस्त्यावरचे गरीब, गरीब लोक आहेत ती मराय लागल्यात आणि याने धंदा मांडला आहे दवाखान्याचा दुसरं काय केलं नाही आमची मा मागणी एवढीच आहे की अशा आमच्याकडले पुरावे घ्यावे आणि यांच्याकडले योजना बंद करून टाकाव्या यांच्या शासकीय यांचे प्रायव्हेट दवाखाने चालतो बिंदास्त चालू दे परंतु गोरगरिबांची पिळवणूक आम्ही अजिबात होऊ देणार नाही याच्यासाठी आम्हाला आमचा जीव द्यायला लागला चालेल याच्यासाठी आमच्यावर गुन्हे पडले तर चालतील याच्यासाठी आम्हाला जन्मठेप झाली तर चालेल सगळ्या गोष्टीला आम्ही तयार आहे सगळ्या गोष्टीला आम्ही हे आहे परंतु गरीबांचं जी पिळवणूक आणि लुबाडणूक या दवाखान्याच्या माध्यमातून चालू आहे लोकांना मारणं चालले लोक अपंग व्हायला लागल्यात लोकांच्या साधे उपचारासाठी माणसं आज या सांगली जिल्ह्यामध्ये मिरजमध्ये अक्षरशः तडफडाय लागल्यात हे सगळं बंद जर नाही झालं तर आम्ही गप बसणार नाही काय काय करायचं ते पण आमच्यावर कारवाई करू देत बाकीचं काय पण करू देत परंतु यांनी जे काय धंद केल्यात आहेत जी काय व्यवस्था आहे ती सगळे बदलली पाहिजे आणि यांनी सगळे बंद केलं पाहिजे नाहीतर आम्ही ग बसणार नाही हे यंदा इशारा आहे या एका दवाखान्याला नाही तर ज्योतिबा फुले योजना आणि बांधकाम कामगारांची योजना राबवणारा प्रत्येक डॉक्टर आणि प्रत्येक हेल्थ तोंड काय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्यांनी जर गरिबाचं पैसे लुटलं तर आंदोलन म्हणजे यांचं काय झालंय की गेल्या वेळेला आमची एक एसी कॅटेगरी मधली एक पेशंट आहे कुठे कुठे ते मावशी आठ दिवस झाले त्यांना ऍडमिट करून घेतलंय त्यांचा काही नव्हता वास्तविक ओपीडी मध्ये त्यांना चेक करायला पाहिजे होतं चेक करून त्यांच्यावर ती काय दवाखान्यात काय प्रॉब्लेम आहे ती त्यांनी साबित करायला पाहिजे होतं आणि साबित केल्यानंतर पुन्हा त्यांनी काय करायला पाहिजे होतं त्याला ॲडमिट करून घ्यायला पाहिजे होतं पण त्या महिलेला बिन काय सांगता ऍडमिट करून घेतलं योजनेचे पैसे तिला रोज मेसेज येतात त्यांच्या मोबाईलवर की तुमचे दहा हजार रुपये कट झाले तुमचे दहा हजार रुपये मंडळाकडून आलेत आणि पुन्हा हे तुम्ही ही पावती बघा ही पावतीचं ही जे औषधाचं बिल आहे ते अफरोल नंतर त्यांनी त्यांना दिलेलं आहे असं हजारो लोकांचा याने लुटालूट केली आमच्याकडे पुरावा नव्हता पुरावा नव्हता म्हणून यांना विचारत नव्हतो आयुक्तांना निवेदन देत होतो सगळ्यांना देत होतो परंतु त्याच्यातनं काही फलित निघत नव्हतं म्हणून आता आमच्या हातात ज्या वेळेला पुरावे आल्यात त्यावेळेला आम्ही यांना काय पद्धतीनं सांगायला पाहिजे प्रशासनाला काय करणार टी व्ही चॅनेलच्या माध्यमातून अशा प्रत्येक डॉक्टर पैसे गेलं पाहिजे प्रत्येक ह्याच्यापर्यंत गेलं पाहिजे आणि ही चोरी करणारी डॉक्टरची टोळी आहे आणि ही टोळी पकडली गेली पाहिजे म्हणून ही आम्ही असं आंदोलन केलेलं आहे आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग येथे गेले पंचवीस वर्ष गोरगरीब रुग्णांची प्रामाणिकपणे सेवा करत आहे आज पण तिथनं हजारो रुग्ण बरे होऊन गेलेले आहेत परंतु आज जो प्रकार घडला हा अतिशय वाईट घडला खेदजनक प्रकार आहे पंधरा ते वीस लोकांचा मॉप या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये जिथून पोलिस स्टेशन फक्त शंभर मीटर अंतरावरती आहे आणि अचानकपणे येतो आहे आणि हॉस्पिटलच्या काचा फोडतोय हॉस्पिटलच्या काही स्टाफला मारतो आहे आणि कारण अगदी शुल्लक फक्त हा जो प्रकार घडलेला आहे हा हॉस्पिटल दरोडा टाकण्याचाच हा प्रकार आहे दहशत माजवण्याचा प्रकार आहे हॉस्पिटल बंद करावं ह्यासाठी आमच्यावरती दडपण आणण्याचा हा प्रकार आहे आणि हा जाणून बुजून प्लॅन करून हा प्रकार कोणीतरी केलेला आहे हे माझं स्पष्ट मत आहे आम्हाला नाही आम्हाला पोलिसांची मदत लगेच झालेली आहे आम्ही त्यासाठी काय दुमत नाही आम्ही फोन केला लगेच दोन ते तीन मिनिटात पोलीस आलेले आहे त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे परंतु हा प्रकार जो दिवसेंदिवस हॉस्पिटल फोडण्याचा व्हायला लागलेला हा चुकीचा आहे हा याच्यामध्ये काहीही कारण नाही मी प्रामाणिकपणे सेवा देतोय मी इथं हॉस्पिटलमध्येच आहे माझी तब्येत वर नसतो मी हॉस्पिटलमध्ये लोकांची सेवा करतो आहे माझा सगळा स्टाफ लोकांची सेवा करतो आहे आम्ही कुठल्याही पेशंटच्या योजनेमध्ये एकही रुपया कधी घेतलेला नाही प्रामाणिकपणे काम केलेलं आहे तरी पण हा दहशत माजवण्याचा हा प्रकार केलेला आहे हॉस्पिटलवरती दरोडा टाकण्याचा प्रकार केलेला आहे हॉस्पिटल फोडण्याचा हा प्रकार ही राष्ट्रीय संपत्ती आहे हे फार चुकीचं झालेलं आहे यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे असं माझं मत आहे जेणेकरून यापुढे भविष्यात अशा नाहीतर डॉक्टर लोक टेन्शन खाली आली तर काम करणं अगदी अवघड आहे असंही हो तक्रार नक्कीच देणार आहे सर माझ्या खासा फोडले माझ्या स्टाफचं नुकसान झालं आहे मी मनाकडनं खचलेल खा, आहे त्या लोकांचं मत आहे की मी हॉस्पिटल बंदच करावं असं आहे त्यांना जर काही शंका कुशंका असतील तर त्यांनी योजनेचे प्रतिनिधी तर आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा त्यांनी त्यांच्याशी चर्चा करावी परंतु त्यांनी आमच्याकडे येऊन असा पतीचा गोंधळ घातलेला आहे हे फार चुकीचं आहे म्हटलं या पेशंटला एकही रुपये घेतलेला नाही कुठल्याही पेशंटचा आम्ही आम्ही पैसेच घेत नाही कुठल्या आम्ही घेतलेला नाही या पेशंटचा पुरावा, पुरावा तो सर, दा जी जी तर दाखवा आम्ही आमच्याकडचे पुरावे सादर करतो जातो सर बघा त्यांची मान्यताची जी प्रक्रिया आहे ती मान्यतेची प्रक्रिया आल्यानंतर उपचार करायचे अशा त्यांचा सरळ सरळ त्यांचा योजनेचा तो भाग आहे मान्यता आल्यानंतर आम्ही ट्रीटमेंट चालूच केलेली आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही ट्रीटमेंटच दिलेली या पेशंटला आम्ही ट्रीटमेंट कधीच थांबवलेली नाही कुठल्याही एक लोक जखमी आहेत सर आमची लोक जखमी आहेत आमचे विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटल येथे वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी अचानकपणे येऊन त्यांच्या मागण्यांच्या अनुषंगाने मोडतोड केलेली आहे त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ घटनास्थळावर पोहोचून वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला असून कायदेशीर प्रक्रिया करीत आहोत लोकनायक न्यूज